Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
मोदीजींनी काय केलं, हा जो वॉकिंग ट्रॅक आहे हा मोदीजींनी त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केला. आज हजारो सोलापूरकर या ठिकाणी मॉर्निंग वॉक वॉकच्या माध्यमातून मोदीजींचा कामाचा अनुभव घेता. आज आम्ही तो घेतलेला आहे.
अ, मुद्द्यावर बोलावं या माध्यमातून समोरचे जे विरोधक आहेत ते रिक्षामध्ये बसताना पाहायला मिळत आहेत किंवा बाकीचे जे सर्वसामान्य घटक आहेत त्यांच्यामध्ये जाऊन मिसळताना पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीनं बघतो त्यांच्या?
निवडणूक आहे, निवडणुकीला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो उत्तर देत असतो. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा सामान्यामध्ये मिसळणाराच मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे निवडणूक आल्यानंतर कोण सामान्यात येतं आणि कोण त्या ठिकाणी मिसळतं. त्याच्यामुळे जनता सगळी जा सगळं माहिती आहे.
मुद्द्यावर बोला हा कॅम्पेन सुरू केलाय, म्हणजे एक प्रकारे टोला टोला लावा.
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो. त्यांनी त्यांचे दहा वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना त्या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून. कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यां त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही दहा वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं.
पण मग आपण दहा कामं सांगितली परवा दक्षिण सोलापूरच्या सभेमध्ये, अ, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही सांगताय विकासाची दहा कामं, मात्र ते वारंवार एकच प्रश्न उपस्थित करता आहेत की तुम्ही दहा वर्षात काय केलं?
मी त्यांना आता तुमच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो, आम्ही दहा वर्षात काय केलं. आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले. जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत, काही प्रस्तावित आहेत. चाळीस हजार कोटीचे रस्ते त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले. आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला, हा मोदीजींनी केला. या सोलापूरमधल्या तीस हजार परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम केलं. मोदीजीने दोन लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला. जवळजवळ पंचवीस हजार परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं. या सोलापूर जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने पी एम किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी पंच्याहत्तरी साजरी व्हायची, त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला. मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला. सोलापूर शहरामध्ये गेली पिढ्यानं पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज, ओपन ड्रेनेज सिस्टीम होती. मोदीजींनी काय केलं तर या सोलापूरमधले सगळे गटर त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं. सोलापूर शहरामधील सगळे रस्ते मोदीजींनी चांगलं करण्याचे काम केले. अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं. मोदीजींनी त्या ठिकाणी साडेसहाशे कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैसे टाकले. आता समांतर पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. या सोलापूर शहरामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून या सोलापूर शहरात अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, हेवी लोडेड वाहनं या शहरामधून यायचे, रोज शाळकरी मुलांचा दोन चार दिवसाला अपघात व्हायचा, वृद्ध लोकांचे अपघात व्हायचे. त्या ठिकाणी या सोलापूर शहराला या अपघातापासून मुक्ती देण्याचं काम केलं, सोलापूर शहराला बायपास केला. मी आपल्याला एक दोन मिनिटामध्ये दहा कामं सांगितले. मी त्यांना पूर्ण या ठिकाणी कितीही कामं मोदीजींचे सांगायला तयार आहे. त्यामुळे इथली जनता मोदीजींसोबत आहे, पूर्ण ताकदीने मोदीजींसोबत आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे दहा वर्षात काम केलं आहे काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षात केलं नाही. सोलापूरचं विमानतळ अंतिम टप्प्यात आहे. आपण सगळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये विमानतळात विमानाचा प्रवास सोलापूरमधून करू शकतो. त्याच्यासाठी टर्मिनल बिल्डिंगला नुकतेच साठ कोटी रुपये दिले आहेत. ऑल कंपाऊंडचं काम आता सुरू होतं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणातला निधी मोदीजींनी या सोलापूरकरांसाठी दिलेला आहे. आणि एकदा विमानतळ आलं की माझं व्हिजन आहे सोलापूरसाठी I T company झाले पाहिजे, सोलापूरला रोज पाणी भेटलं पाहिजे. माझं व्हिजन काय, तो सोलापूरचा मुलगा जो बाहेर जॉबला जातो त्याला सोलापूर शहरामध्ये काम भेटलं पाहिजे, इथे एक I T park झालं पाहिजे, इथल्या हाताला इतकी कला आहे इथल्या सोलापूरकरांच्या, एक टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, एक वर्ल्ड क्लास एक्झिबिशन सेंटर सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे, गारमेंट मॅन्युफॅक्चरर इथं मोठ्या प्रमाणात आहे, एक चांगल्या पद्धतीचं गारमेंट पार्क या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे, एम I D सीमध्ये चांगल्या सुविधा आल्या पाहिजे, सोलापूरमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी एक चांगले वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झिबिशन सेंटर या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे. हे माझं विजन आहे. समोरच्या उमेदवाराने मला शिव्या देऊ द्या, मोदीजींना शिव्या देऊ द्या किंवा त्या ठिकाणी भाजपाला शिव्या देऊ द्या, त्यांनी काहीही झालं तर या देशातील शहीदांबद्दल असं वक्तव्य करायला नको आहे. पुलवामा हल्ल्याबद्दल जे वक्तव्य दुर्दैवाने केलं हे सोलापूरकरांना कधीच पटलं नाही आहे. या सोलापूर शहरा मतदारसंघामधला कुणाल गोसावी नावाचा एक जवान या देशासाठी शहीद झाला. असे अनेक जवान रोज देशासाठी लढतायत. त्याच्यामुळे जवानाबद्दल त्यांनी बोलू नये. आम्हाला शिव्या देऊ द्या, तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे पाच कामं सांगू, तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या आम्ही तुम्हाला मोदीजींचे पंचवीस कामं सांगू, तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा, आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहणार.
चारित्र्यहनन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं चाललंय. विरोधकांकडून माझ्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाईल, चुकीचे फोटो काही सोशल मीडियावरती टाकले जातील आणि त्या माध्यमातून माझं चारित्र्यहनन, माझ्या कुटुंबाचं चारित्र्यहनन केलं जाईल अशा पद्धतीची भीती विरोधकांकडून व्यक्त केली जाते. एवढ्या खालल्या पातळीला राजकारण जाण्याची संभाव्यता त्यांच्याकडनं व्यक्त केली गेलेली आहे. काय तथ्य आहे?
प्रणिती ताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे.
राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही. आमचा तो संस्कार नाही. आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे आमचा संस्कार नाही आहे. त्यांनी विकासावर बोलावं. फ्रस्ट्रेशन आलं आहे, साहजिक आहे. सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे, काय बोलायचं? त्याच्यामुळे स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवाने निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत. परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो, ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही. ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे. याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे. तुम्ही तुम्ही सोलापूरसाठी काय केलं दहा वर्षामध्ये ते सांगावं. आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी, मोदीजींनी, ते आम्ही सांगतो. सोलापूरकर अनुभवत आहेत. येत्या काळामध्ये सगळे प्रश्न सोलापूरचे भाजपाचा कार्यकर्ता म्हणून, सोलापूरचा खासदार म्हणून मी सोडू शकतो, हे सोलापूरकरांना माहीत आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये मोदीजींचं सरकार आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.